नमस्कार मैत्रिणींनो, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गवारीची शेंग, तेही झटपट होणारी व साध्यासुध्या पद्धतीने बनवलेली. इथं मी गवारीची शेंग हाताने तोडून घेत आहे. गवारीची शेंग हाताने तोडल्यामुळे त्याची चव अतिशय रुचिकर लागते. चाकूने तोडल्यानंतर याची चव एवढी लागत नाही, त्यामुळे शक्य होईल तितकी गवारीची शेंग आपण हातानेच तोडली पाहिजे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथं मी सर्व गवारीची शेंग अशाच पद्धतीने निवडून घेणार आहे. इथे माझ्या सर्व शेंगा निवडून झालेल्या आहेत. आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. फोडणी टाकण्यासाठी इथे मी तीन चमचे तेल घातलेलं आहे. जिरी, मोहरी ते देखील आपल्याला छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथे आपली जिरी मोहरी छान अशी तडतडून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये ठेसून घेतलेला लसूण घालायचा आहे. हा लसूण साधारण दहा बारा पाकळ्या आहेत. ह्या मी खलबत्त्यामध्ये छान अशा ओबडधोबड ठेसून घेतलेल्या आहेत. इथे आपल्याला लसूण हलकासा परतून घ्यायचा आहे. लसूण परतल्यानंतर आपल्याला यामध्ये स्वच्छ धुवून व निवडून घेतलेली गवारीची शेंग घालून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपल्याला गवारीची शेंग साधारण एक पाच मिनिटं तेलावरती अशी छान अशी परतून घ्यायची आहे. यामध्ये पाणी किंवा मीठ काहीच घालायचं नाही. इथे आपल्याला साधारण पाच मिनिटं ही शेंग अशीच तेलावरती परतून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला लसूण देखील छान असा ब्राऊन झालेला आहे आणि आपले शेंगाचा सुद्धा रंग बदललेला आहे. आता आपल्याला इथे एक चमचा घरगुती काळं तिखट घालून घ्यायचं आहे. इथं तुम्ही लाल तिखट सुद्धा वापरू शकता. काळं तिखट टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळद टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये गरम मसाला घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही गरम मसाला कुठल्याही कंपनीचा घालू शकता. गरम मसाला घातल्यानंतर आपल्याला यामध्ये शेंगाचं कूट घालून घ्यायचं आहे. हे भाजलेले शेंगदाण्याचं कूट आहे. हे कूट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा धना पावडर घालून घ्यायची आहे. आता आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. हा मसाला जो आहे तो पूर्ण आपल्या शेंगेला छान असा लागला पाहिजे, इतपत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण मसाला आपल्या शेंगाला छान असा कोट झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून घेतल्यानंतर आपल्याला हे परत छान असं हलवून घ्यायचं आहे. आज आपण इथे अगदी साध्यासुध्या पद्धतीने गवारीची शेंग बनवणार आहोत. अगदी सहज कोणालाही अशी शेंग बनवता येते. इथे तुम्ही पाहू शकता आपलं शेंगाचं कूट मसाले छान असे शेंगामध्ये परतले गेलेले आहेत.
आता आपल्याला इथे गरम करून घेतलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. इथं तुम्ही पाण्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. तुम्हाला गवारीची शेंग कितपत पातळ किंवा घट्ट हवी असेल त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. इथे गरम पाणी घातल्यानंतर आपल्याला यावरतून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला हे परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ही शेंग एक पंधरा मिनटं छान अशी मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या शेंगचा रंग किती खूप छान असा आलेला आहे व शेंगचा वास पूर्ण घरभर सुद्धा सुटलेला आहे. इथे मी तुम्हाला दाखवते आपली शेंग शिजली का नाही, त्यासाठी मी पळीवरती एक शेंग घेतलेली आहे. आता आपण ती शेंग तोडून घेणार आहोत. इथे आपली शेंग छान अशी मऊसूत शिजलेली आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. इथे आपली गरमागरम खाण्यासाठी गवारीची शेंग तयार झालेली आहे. ही शेंग तुम्ही चपाती किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता, अतिशय रुचिकर लागते. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.